श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 21 नोव्हेंबर 2024 रोजी गुरुपुष्यामृत योग आला आहे. आध्यात्मिक सेवा सुरू करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत भाग्यकारक मानला जातो, अत्यंत शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी काही आध्यात्मिक सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. 21 नोव्हेंबर रोजी गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय, या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठल्या सेवा करायच्या, कोणते उपाय करायचे, स्वामींची कोणती सेवा करायची, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रथम बघूया 21 नोव्हेंबर रोजी गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे. 21 नोव्हेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग सुरू होत आहे सकाळी 6:52 आणि त्याची समाप्ती होईल दुपारी 3:34. म्हणजे साधारण 7 वाजेपासून दुपारी 3:30 वाजेपर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे 21 नोव्हेंबर रोजी. तर या काळामध्ये आपल्याला काही विशिष्ट उपाय करायचे आहेत, सेवा करायच्या आहेत. दिवाळीमध्ये आपण अनेक लक्ष्मीकारक उपाय केले, त्यापैकीच एक कुबेर पोटलीची स्थापना. ज्यांना दिवाळीमध्ये कुबेर पोटली स्थापन करायला शक्य झालं नाही त्यांनी 21 तारखेला म्हणजेच गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये कुबेर पोटली स्थापित करा, अभिमंत्रित करा.
गुरुवारी चंद्र ज्यावेळी पुष्य नक्षत्रात असेल तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. पुष्य नक्षत्र हे अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं, ज्याला नक्षत्रांचा राजा असं देखील म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी आहे गुरु आणि म्हणूनच हा सर्व कार्यसिद्ध्यर्थ असा योग तयार होतो. गुरुपुष्यामृत योगावर कुठलंही नवीन कार्य, नवीन व्यवसाय, जागा खरेदी, गृहप्रवेश, कुठलंही कार्य आपण सुरू केलं किंवा एखादी आध्यात्मिक सेवा सुरू केली तर ती यशदायी ठरते. आणि म्हणूनच या शुभ मुहूर्तावर आपण सेवा करावी, मंत्रसाधना करावी, नवीन व्यवसाय, नवीन संकल्पाला सुरुवात करावी. आता आपण बघूया गुरुपुष्यामृत योगावर कोणती सेवा करायची, कोणते उपाय करायचे, कोणती मंत्रसाधना करायची. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजेच 28 डिसेंबर रोजी आपलं घर स्वच्छ करा. आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. घराचे उंबरे ओली हळद लावून सारून घ्यायचे. माता लक्ष्मीचं आपण या दिवशी स्वागत करणार आहोत. आपल्या घरासमोर छान अशी रांगोळी काढावी, घर शुचिर्भूत करावं, स्वच्छ करावं. गुरुपुष्यामृत योग हा सोने वाढवणारा दिवस मानला जातो, म्हणून या दिवशी थोडं का होईना सोनं अवश्य खरेदी करावं.
सोने खरेदी शक्य नसेल, कनकधारा स्तोत्र या दिवशी अवश्य पठण करा. आपल्या चॅनलवर कनकधारा स्तोत्राचा व्हिडिओ आहे, आपण ते लावून सोबत पठण करा.
गुरुपुष्यामृत योग हा नवीन व्यवसाय, नवीन नोकरी, नवीन एखादा संकल्प, आध्यात्मिक सेवा, जसं आपल्याला एखादी सेवा सुरू करायची आहे, व्यंकटेश स्तोत्राची सेवा, या सेवा सुरू करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगासारखा दुसरा दिवस नाही. तसंच सोने खरेदी, वास्तू खरेदी, गृहप्रवेश, एखादी जागा आपल्याला आवडली असेल तर ती जागा बुक करणे, वाहन खरेदीसाठी, अशा सर्व कामांसाठी गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत फलदायी मानला जातो, यश देणारा मानला जातो. त्यामुळं या दिवशी आपण ही सर्व कामे करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या देवघरात जर श्रीयंत्र नसेल, कुबेरयंत्र नसेल तर या दिवशी श्रीयंत्र किंवा कुबेरयंत्र अवश्य खरेदी करा. देवघरामध्ये त्याची स्थापना करावी. ज्यांच्या देवघरामध्ये पूर्वीपासूनच हे दोन्ही यंत्र असतील त्यांनी श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र, श्रीयंत्रावरती श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा, कुबेरयंत्राला पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन अवश्य करा. तसंच कुबेर मंत्राचं पठण करायचं. कुबेर भगवान यांची गुरुपुष्यामृत योगावरती सेवा करायची. गुरुपुष्यामृत योगावरती दक्षिणावर्ती शंखाची स्थापना आपल्या देवघरामध्ये अवश्य करावी. दक्षिणावर्ती शंख ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते. म्हणूनच या दिवशी आपल्याला शक्य झालं दक्षिणावर्ती शंख खरेदी करावा आणि त्याची आपल्या देवघरामध्ये स्थापना करावी. लक्ष्मीकारक ज्या ज्या गोष्टी असतात त्यापैकीच एक कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळेची खरेदी या दिवशी करा, तिची देखील आपल्या देवघरामध्ये स्थापना करावी. त्याचप्रमाणे नवीन देवतांचे फोटो असतील, मूर्ती खरेदी असेल, कुलदेवतेचा टाक आपल्याला खरेदी करायचा असेल तर गुरुपुष्यामृत योगावरती नवीन देवतांचे फोटो, टाक, मूर्ती खरेदी कराव्यात, त्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये अवश्य करावी. अत्यंत शुभ मुहूर्त हा मानला जातो. आता सर्वात महत्त्वाचं, गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या गुरूंची, स्वामी समर्थ महाराजांची कुठली सेवा करावी. स्वामींची सेवा करताना या दिवशी आपल्याला या योगावरती, या शुभ मुहूर्तावरती शक्य होईल तितकं श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं पठण करायचं आहे. शक्य झाल्यास स्वामी चरित्राचे 21 अध्याय एक पारायण आपण अवश्य करावं. तसंच आपल्या घरात स्वामींचा फोटो असेल, फुलानं दुरूनच पाणी शिंपडून स्वामींना अभिषेक करा. जर मूर्ती असेल तामणामध्ये घेऊन पुरुषसूक्ताचं पठण करून स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करावा. ज्या गुरूंची आपण सेवा करत असाल त्यांचा कुठलाही मंत्र या दिवशी अवश्य पठण करा. साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, त्यांचा मंत्र पठण करावा. त्यांचं चरित्राचे जेवढे शक्य होतील तेवढे अध्याय वाचावेत. माता लक्ष्मीची कुठली सेवा करायची? या दिवशी श्री सुक्ताचे तसंच महालक्ष्मी अष्टक आणि कनकधारा स्तोत्र या स्तोत्रांचे पाठ अवश्य करावेत. 1 करा, 11 करा, यथाशक्ती करा, जितके शक्य होतील तितके करावेत. तसंच माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र ओम श्रीम नमः किंवा ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्र, या मंत्रांचं पठन या दिवशी अवश्य करावं. सोबतच भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, कारण जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, म्हणूनच भगवान विष्णूंचा देखील मंत्रजाप करावा. तसंच भगवान कुबेर यांचा मंत्र ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचं शक्य होईल तितकं पठन करावं. कुलदेवतेचा नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचं पठन करा. या सर्व मंत्रसाधनेबरोबर एक महत्त्वाची मंत्रसाधना ज्यामुळं आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल आणि गुरुपुष्यामृत योगावर या मंत्राचं पठन करणं अत्यंत फलदायी मानलं जाते. तो मंत्र मी आपल्याला आता सांगणार आहे. या मंत्राचं आपण यथाशक्ती पठन करायचं. मनोमन माता लक्ष्मीचं, नारायणाचं ध्यान करायचं. आपली जी आर्थिक अडचण असेल, समस्या असेल ती बोलून दाखवायची. संकल्प केला तर अतिउत्तम. आणि या मंत्राचं आपण पठन करायचं. एक माळ जर केलं 108 वेळा अतिउत्तम, नाही शक्य झालं 21 वेळा करा, 11 वेळा करा, मनोभावे करा. मंत्र पुढीलप्रमाणे: ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिंताये दूरय दूरय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिंताये दूरय दूरय स्वाहा. आपल्या चॅनलवर मी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा मंत्र उपलब्ध करून देईल. आपण तो ऐकून सोबत पठन केला तरी चालेल. श्रद्धेनं निष्ठेनं या मंत्राचं पठन आपण करावं. हे केल्यामुळं आपली जी चिंता असेल ती दूर होईल, आर्थिक संकट दूर होईल, तसंच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल, आर्थिक प्राप्तीचे मार्ग वाढतील. तर अशा पद्धतीनं येत्या गुरुपुष्यामृत योगावरती या सर्व सेवा उपाय आपण अवश्य कराव्यात. आपल्या जीवनातील चिंता संकट दूर होतील, आर्थिक प्राप्तीचे मार्ग वाढतील, माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर राहील, आशीर्वाद सर्वांवर राहील, हीच माता लक्ष्मीच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती जर आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. शंका असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचाराव्यात. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम श्रीम नमः लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.
ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्ताये दूरय दूरय स्वाहा. ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय।
चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय चिन्तायै दूरै दूरै स्वाहा।